आणि मग सगळी पुस्तकं वाचून काढली आणि आचार्य अत्रेची शैली इतकी माझ्या भिनली की सातारचं जेव्हा साहित्य संमेलन होतं तिथे अत्र्यांचं एक प्रदर्शन होतं, एक फार चांगले व्यवस्थित ते प्रदर्शन बरोबर. त्यांनी अभिप्रायासाठी तिथं रजिस्टर ठेवलं, तर मी तो अभिप्राय लिहिला. विद्याधर गोखले मागे उभे होते, त्यांनी ते पाहिलं आणि म्हणाले, अरे रतन, तुझं अक्षर अत्रेसारखं झालं. म्हटलं माझ्यावरती फार परिणाम झाला, त्यांच्या अक्षरात सुद्धा लिहू शकतो, इतका परिणाम झाला. आणि
अत्रेंच्या नावाने पुरस्कार मिळणं हे खरं म्हणजे भाग्याचीच गोष्ट आहे. आणि अत्रेंना मी जसं साहित्यातून पाहिलं आहे तसं प्रत्यक्षही त्यांचा मी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे त्यांच्या नावाने आज पुरस्कार मिळतो ही निश्चितच आनंददायी आणि आयुष्यातली एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सोनाग्रा सरांनी मला त्याच्यासाठी उचित समजलं ही त्याहून महत्त्वाची गोष्ट वाटते, कारण सोनाग्रा सरांना मी अनेक वर्ष ओळखतो, त्यामुळे कदाचित माझ्याबद्दल त्यांना ठाऊक असावं आणि त्याच्यातून त्यांनी हा पुरस्कार दिला असावा असं मला वाटतं.